रंगी बेरंगी फूलों का हार चढ़ाने बाबा को हमें तैयार, वो बलिदान वो है दयावान, वो सेवक से करते हैं प्यार। बाबा हनुमान जी, baba jumdevji, मेरी।
सेवकांनी सहकार्य करून ती प्रतिमा कार्यक्रमाच्या स्थळापर्यंत पोहोचावी अशी आग्रहाची विनंती आहे. आता रॅलीचे आगमन झालेलं आहे. भगवान बाबा हनुमानजीच्या प्रतिमेचं आगमन झालं आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचं आगमन होत आहे. तर सर्व सेवकांनी त्या प्रतिमेला सहकार्य करून ती प्रतिमा कार्यक्रमाच्या स्थळापर्यंत पोहोचावी अशी विनंती करतो. व्यवस्था साईडला लावलेली आहे. त्यानंतर काही परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाच्या अंतर्गत मंडळाचे मार्गदर्शिका त्यांची सर्व सेवक सेविका आपापल्या ठिकाणी शांत चित्तेनं आपलं आसन ग्रहण करतील अशी आग्रहाची विनंती आहे. भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी baba jumdevji वाराणसी यांचे आगमन कार्यक्रमासाठी होत आहे. तर आपण सर्व सेवक सेविका आपलं स्थान ग्रहण करावी अशी विनंती आहे.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूर अंतर्गत.
आणि कोणाला कोणी आपलं ऐकणारे सुद्धा नव्हते. कारण की आपण जेव्हा सांगायला जात होतो तर आपले लोक फक्त पाहत होते आणि मजा घेत होते. कारण की मजा पाहण्यावाले खूप सारे लोक असतात, पण चांगलं सांगणारे खूप कमी लोक मिळतात.
नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.